अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की माझ्याकडे कोणकोणते ग्रंथ आहेत किंवा घरामध्ये कोणते ग्रंथ पाहिजे, ग्रंथाविषयी आजच्या व्हिडिओमध्ये माहिती असणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरामध्ये कोणता ग्रंथ महत्त्वाचा आहे, कोणत्या ग्रंथाची जास्त करून सेवा करावी, तर त्याची माहितीच बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर घरामध्ये ग्रंथ असेल तर आपल्याकडून त्याची सेवा होते. प्रत्येक ग्रंथ हा महत्त्वाचाच असतो, कारण प्रत्येक ग्रंथाचं वेगवेगळं महत्त्व असतं, वेगवेगळी सेवा असते आणि त्याचा जो फरक आहे तो वेगवेगळा आपल्यावर जाणवत असतो. कारण सांसारिक जीवनामध्ये अनेक साऱ्या अडचणी असतात आणि त्या अडचणीवर मात करण्यासाठी आपल्या घरामध्ये ग्रंथ असेल तर आपण त्याची सेवा करतो. कारण घरामध्ये ग्रंथ जर असेल तर एक सात्विक वातावरण आपल्या घरामध्ये राहतं, आपण त्याची सेवा करत असतो. आणि बारा महिन्यातून एकदा का होईना प्रत्येक ग्रंथाची एकदा तरी सेवा झालीच पाहिजे. नुसतं ग्रंथ घरात आणायचा आणि ठेवून द्यायचा त्याला काहीही अर्थ नाही. त्याच्यामुळे घरात ग्रंथ असतील तर नक्कीच त्याची सेवा बारा महिन्यातून एकदा तरी करायची, त्याचं पारायण करायचं. तर माझ्याकडे कोणकोणते ग्रंथ आहेत किंवा मी जास्त करून कोणत्या ग्रंथाची सेवा करते तर त्याचीच माहिती बघणार आहोत. तर सर्वप्रथम म्हणजे सेवा मार्गातला ग्रंथ म्हणजे नित्यसेवा. बघा हा ग्रंथ आणि सगळ्यात महत्त्वाचा हा ग्रंथ आहे, कारण याच्यामध्ये स्वामींची आरती आरती केंद्रामध्ये होते. तर सकाळची आरती आहे आठची, साडेदहाची आरती, त्याच्यानंतर संध्याकाळी साडेसहाची सायंकाळची आरती, तर अशा आरत्या दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर स्तोत्र आहेत, बरेचसे स्तोत्र आहेत, याच्यात मंत्र पण दिलेले आहेत आणि इतर काही भरे म्हणजे भरपूर अशा सेवा दिल्या आहेत. त्याच्यामुळे त्याला नित्य सेवा स्तोत्र व मंत्र असं नाव दिलेलं आहे. तर हा ग्रंथ सगळ्या सेवेकऱ्याकडे पाहिजे, कारण हा आपली ओळख आहे. तर हा ग्रंथ तुमच्याकडे असेल तर नक्कीच त्याचे त्यातली जितकी काय होईल ती तुम्हाला ती त्याची सेवा करायची, रोज करायची. याच्यात पुरुष सूक्त आहे, स्त्रीसूक्ताचं स्त्रीसूक्त पण आहे, मग कालभैरवकाष्टक आहे, म्हणजे बरेचसे याच्यामध्ये सेवा आहेत. आणि हा ग्रंथ जर असेल तर आपल्याला रोज जी काय आपण रोज काही सेवा करतो, स्तोत्र मंत्र म्हणतो, आपल्याला दुसऱ्या ग्रंथाची कोणती गरज पडत नाही. हा ग्रंथ जर तुमच्याकडे असेल तर पूर्ण याच्यात माहिती दिलेली आहे. तर हा ग्रंथ तुमच्याकडे पाहिजेच. त्याच्यानंतर माझ्याकडे जो ग्रंथ आहे तो म्हणजे मल्हारी सप्तशती, आपल्या खंडोबाची सेवा, कुलदैवताची सेवा.
कुलदैवत हे सर्वांना असतंच, कोणतंच असं घर नाही, कोणतंच असं, कारण आपलं कुळ असतं, ते आपल्या कुळाशी निगडीत असतं आणि आपल्याला कुलदैवत हा असतो, कुलदैवत आणि कुलदेवी. तर आपण ह्या दोघांची सेवा केली तर आपल्याला महाराज आशीर्वाद देत असतात, आपल्याला स्वामींचा आशीर्वाद भरभरून मिळत असतो, कारण आपण आपल्या कुलदेवतांना जोडून असतो, कुलदेवतांना आपण त्यांची सेवा करत असतो. तर ही हा जो ग्रंथ आहे हा मल्हारी सप्तशती आणि हा आपल्या खंडोबाची सेवा याच्यामध्ये आहे. जसं आहे तुमचा कुलदैवत तुम कोणताही असो, तुम्ही ह्या ग्रंथाची सेवा केली तर तुमच्या कुलदैवतापर्यंत तुमची सेवा पोहोचत असते, त्यांच्या चरणी तुमची सेवा रुजू होत असते आणि तुम्हाला भरभरून त्यांचा आशीर्वाद मिळत असतो. तुमचा कुळ ते सांभाळत असतात, तुमचा कुळाचा ते उद्धार करत असतात. त्याच्यामुळे हा ग्रंथ तुमच्याकडे असलाच पाहिजे आणि याची जास्त करून सेवा ही आणि याची सेवा जास्त करून आपल्या घरातल्या पुरुषांनी करायची असते. आणि रविवारी, प्रत्येक रविवारी होत असेल तर याचा एक पूर्ण पाठ करावा. जर घरामध्ये बाप लेकांचं जमत नसेल, त्यांचा छत्तीसचा आकडा असेल, म्हणजे घरात वडील आले की मुलगा बाहेर जातो, मुलगा आले की वडील बाहेर जातात, म्हणजे एकमेकाचा तोंडसुद्धा त्यांना बघावं वाटत नाही, अशी परिस्थिती घरामध्ये जर असेल तर तर दोघांपैकी एकाने जरी सेवा केली याची, जर दोघांनी केली तर अतिशय उत्तम. तर त्यांना काय करायला लावायचं की पाच रविवार उपवास करायला लावायचा आणि प्रत्येक रविवारी ह्या ग्रंथाचा एक पाठ करायला लावायचा. नक नक्कीच त्यांच्यातलं त्यांच्यातला जो काही मतभेद आहे तो संपेल आणि ते एकमेकांशी बोलायला लागतील. तर हा एक ग्रंथ सग आपल्या सेवेकऱ्याकडे पाहिजेच, कारण आपली ही ओळख आहे. त्याच्यानंतर कुलदैवतांची सेवा झाली, त्याच्यानंतर येते म्हणजे कुलदेवी आपली. तर कुलदेवी ही पण सर्वांना असतेच. कुलदेवी ही आपली आई असते आणि कुलदैवत हे आपले वडील असतात. त्याच्यामुळे कुलदैवतांची सेवा करणं आपल्या आपलं कर्तव्यच आहे. तर याच्यासाठी आपण आपल्या घरामध्ये दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ ठेवायचा आणि त्याची सेवा करायची. तुम्हाला तुमची कुलदेवी माहिती नसली तरीही या ग्रंथाचा पाठ केला तर तुम्हाला तुमची कुलदेवी माहिती होत असते आणि तुमच्या कुलदेवीपर्यंत तुमची सेवा रुजू होत असते. तर याची सेवा घरातल्या कुलस्त्रीने करायची असते आणि कारण कुलदेवताची सेवा पुरुषांनी करायची आणि कुलदेवीची सेवा पुरु महिलांनी करायची. तर ह्या ग्रंथाचा पाठ महिला घरातल्या महिलांनी मंगळवार उपवास करायचा आणि ह्या ग्रंथाचा एक पाठ करायचा प्रत्येक मंगळवारी, कारण ही आपल्या कुलदेवीची सेवा आहे आणि ती पण आपली, कारण आपली कुलदेवी ही आपल्या घराचं आणि आपल्या कुटुंबाचं संरक्षण करत असते. त्याच्यामुळे या याचीसुद्धा सेवा करायची आणि हा सुद्धा ग्रंथ तुमच्याकडे पाहिजेच. तुमची कुलदेवी कोणतीही असो, तुम्ही या ग्रंथाचा पाठ करू शकता. देवी आणि कुलदैवत याच्याही अगोदर आपल्याला ज्यांची सेवा करायची असते ती म्हणजे आपल्या पितरांची. कारण पितरांची सेवा जर आपण करत असलो किंवा पितरांना वेळोवेळ त्यांची आठवण काढत असलो किंवा त्यांना वेळोवेळ त्यांचे त्यांना जेवू घालत असलो तर आपल्या घरामध्ये कोणताही प्रॉब्लेम राहत नाही, सगळे प्रॉब्लेम आपले सॉल्व्ह होतात. मग आपण, कारण महाराज पण नेहमी सांगत असतात की तुम्ही अगोदर तुमच्या पितरांची सेवा करा, नंतर तुमच्या कुलदेवीची सेवा करा, नंतर तुमच्या कुलदेवतांची सेवा करा, नंतर तुम्ही माझी सेवा करा. तर महाराजांनी स्वतःला चौथ्या पायरीवर ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे आपण कितीही महाराजांची सेवा केली, कितीही त्यांच्या आरत्या केल्या, कितीही त्यांचे पारायण केले आणि तुम्ही तुमच्या कुलदेवी कुलदैवत पितरांना आठवतच नसाल, त्यांची सेवाच करत नसाल तर महाराज तुम्हाला आशीर्वाद देऊ शकत नाही. त्याच्यामुळे सगळ्यात इम्पॉर्टंट जे आहे ते म्हणजे पितरांची सेवा. तर पितरांची सेवा कधी करायची बघा, रोज आपण करू शकतो. तुम्ही सकाळी उठले की दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं, एक दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि पितृस्तुती वाचायची. म्हणजे देवपूजाच्या अगोदर आपण ही पितरांची सेवा करू शकतो रोजच्या रोज. त्याच्यानंतर रोज दुपारी बारा वाजता नैवेद्य त्यांच्या नावाने टेरेसवर, गच्चीवर, कुठे जिथे पशुपक्षी येतात तिथे ठेवून द्यायचा. ही पितरांची सर्वात उच्च कोटीची सेवा आहे, ही तुम्ही करू शकता रोजच्या रोज. त्याच्यानंतर वेळोवेळी त्यांची आठवण काढायची, त्यांना जेवू घालायचं. तर पितरांची सेवा कशी करायची, काय करायची, तर या ग्रंथामध्ये त्याची पूर्ण माहिती दिलेली आहे. खूप जास्त पितृदोष असेल, खूप जास्त पितरांचा त्रास होत असेल, घरामध्ये खूप जास्त प्रॉब्लेम क्रिएट होत असतील तर याच्या ह्या ग्रंथामध्ये तुम्हाला पूर्ण माहिती मिळून जाते. तर याच्यानुसार तुम्ही तुमच्या घरामध्ये उपाय सेवा करू शकता पितरांची. तर हा पण ग्रंथ दिंडोरी प्रणित आहे. माझ्याकडे जे काही ग्रंथ आहेत ते दिंडोरी प्रणितच आहेत. तर तुम्हाला केंद्रामार्फत हा ग्रंथ कुठेही मिळून जातो. जर तुम्हाला खूपच जास्त पित्र पितृदोष असेल, त्याच्यात पूर्ण डिटेल माहिती आहे पितरांची सेवा कशी करायची, तर हा ग्रंथ तुम्ही आणून ते तुमच्या पितरांची सेवा करू शकता. आपल्याला कुठेही जायची गरज नाही किंवा कोणाला काही विचारायची गरज नाही. आपल्या केंद्रामार्फत आपल्याला सर्व काही आपल्या समस्यावर किंवा आपल्या अडीअडचणीवर आपल्याला उत्तर मिळतंच. त्याच्यामुळे हे हा पण ग्रंथ तुमच्याकडे पाहिजे.
त्याच्यानंतर आपण आपल्या कुलदेवीची सेवा करतो, कुलदैवताची सेवा करतो, महाराजांची सेवा करतो, पण त्यांचा मान सन्मान कसा करायचा किंवा कुलदेवीच्या टाकावर कुंकुमार्चन कसं करायचं, महाराजांचा अभिषेक कसा करायचा तुमच्याकडे मूर्ती जर असेल तर, किंवा आपण देवीला दर्शनाला जातो मुख्य ठिकाणी देवीच्या, तर तिथे जाताना तिचा मान सन्मान कसा करायचा, काय काय साहित्य न्यायचं, तर असा हा ग्रंथ आहे. याच्यामध्ये पूर्ण डिटेल माहिती त्याची दिलेली आहे. देवीचे अकरा अलंकारमध्ये काय काय वस्तू असतात किंवा देवीचा मान सन्मान कसा करायचा, कुंकुमार्चन कसं करायचं, याच्यावर ह्या ग्रंथामध्ये पूर्ण डिटेल माहिती दिली आहे. तर हा पण ग्रंथ तुमच्याकडे पाहिजे. तर या कारण याच्यामध्ये श्रीयंत्रावर पण कुंकुमार्चन कसं करायचं त्याचीसुद्धा माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. तर हा सुद्धा ग्रंथ दिंडोरी प्रणित आहे, तर ह्या ग्रंथसुद्धा तुमच्याकडे पाहिजे. त्याच्यानंतर बघा, घरामध्ये काही वाईट बाधा आलेली असेल किंवा घरामध्ये कोणाला काही करणी बाधा झालेली आहे, काळी शक्ती आपण ज्याला म्हणतो, तर असा घरामध्ये सतत एखादा व्यक्ती आजारी पडतोय, म्हणजे हॉस्पिटलमध्ये नेऊनसुद्धा त्याला फरक पडत नाही आहे, म्हणजे डॉक्टरांनासुद्धा कळत नाही की नेमकं याला झालं काय, आणि सतत तो आजारी राहतो, सतत त्याच्याच धुंदीत राहतो, घरात कोणाचं ऐकत नाही, घरात खूप चिडचिड होते. आणि तर अशा वेळेस घरामध्ये काही बाधा बाहेरची असेल तर कोणत्या ग्रंथाची सेवा करावी, तर तो म्हणजे श्री नवनाथ भक्तिसार. आपल्याला माहिती आहे की नवनाथ हे बाहेरील काही वा वाईट बाधा असेल, करणी बाधा असेल तर त्याच्यावर ते मात करत असतात, त्याच्यातून आपल्याला ते ते सुटका आपल्याला करत असतात. आणि ह्या ग्रंथाचं पारायण आपण आपल्या घरामध्ये केलं तर आपल्या इथले घरातले सगळे दोष नाहीसे होतात. तर ह्या ग्रंथाचं पारायण तुम्हाला तुमच्या घरामध्ये केलं म्हणजे जो व्यक्ती आजारी आहे किंवा ज्या व्यक्तीला काही बाहेरची बाधा झालेली आहे, नजर दोष झालेली आहे, तर त्या व्यक्तीला ह्या ग्रंथाचे एकूण छत्तीस पारायण करायला लावायचे. रोज याचं पारायण एक करायचं, छत्तीस दिवसाचे पारायण करायचे, याने सगळे काही दोष आपले नाहीसे होऊन जातात. तर हा नवनाथाचा ग्रंथ हा सुद्धा तुमच्याकडे पाहिजे, तर हा सुद्धा आहे माझ्याकडे. त्याच्यानंतर पितरांची सेवा, मी सांगितलं की पितरांची सेवा आपल्या घरामध्ये प्रखळ पितृदोष जर असेल तर प्रत्येक पंधरा दिवसातून एकादशी येते, प्र महिन्यातून दोन एकादशी होतात, तर महिन्यातून दोनदा ही सेवा आपण केलीच पाहिजे. भले उपवास एकादशीचा नाही करत तुम्ही, पण तुम्ही ही सेवा नक्की करा. तर हा ग्रंथ म्हणजे संक्षिप्त श्रीमद भागवत, छोटासा हा सातशे श्लोकी ग्रंथ आहे आणि ह्या ग्रंथाचं प्रत्येक एकादशीला आपण याचं पारायण केलंच पाहिजे, कारण हा भगवान विष्णूंची सगळ्यात प्रभावी सेवा आहे आणि ह्या ग्रंथाचं पारायण केलं तर आपल्याला पितृदोषातून आपली मुक्ती होत असते. पितरांना त्यांच्या जीवनामध्ये किंवा त्यांच्या वाटचालीमध्ये काही अडीअडचणी असतील दूर होत असतात आपण याचं पारायण जर केलं तर. हा सुद्धा ग्रंथ तुमच्याकडे पाहिजे.
त्याच्यानंतर प्रत्येक पौर्णिमेला महिला पौर्णिमा करत असतात, उपवास करतात, सत्यनारायणाची पूजा करतात. तर हा सत्यनारायण सत्यनारायणाचा ग्रंथ आहे, म्हणजे आपण भगवान विष्णूंचीच ही सेवा आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण करतो. तर हा ग्रंथ सत्यनारायणाचा आहे. तर याच्यात एकूण पाच अध्याय आहेत. तर आपण पूर्ण पूजा केली की याच्यातले पाच अध्याय वाचत असतो. तर याच्यातून बघून आपण सत्यनारायणाची पूजा करायची असते. तर हा पण ग्रंथ माझ्याकडे आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्री गुरुचरित्र. सगळ्यांकडे असेलच, नसेल तर नक्की आणून घ्या, कारण ग्रंथा पूर्ण ग्रंथामध्ये म्हटलं तर हा ग्रंथ सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. सगळ्यात जास्त सेवा याची होते आणि पाचवा वेद मानला जातो हा ग्रंथ. आणि ह्या ग्रंथाचं पारायण केलं तर आपल्या सांसारिक जीवनामधल्या सगळ्या अडीअडचणी दूर होत असतात. लग्नांची समस्या दूर होते, मुलाबाळांची समस्या दूर होत असते, पितरांची समस्या दूर होत असते, घरामध्ये काही नजरदोष असेल किंवा घरामधले काही पितृदोष असतील किंवा घरामधले काही आपण म्हणतो नकारात्मकता, निगेटिव्हिटी, सगळं सगळं काही याने दूर होत असतं. त्याच्यामुळे ह्या ग्रंथाचंसुद्धा पारायण आपण केलं पाहिजे. तर असं म्हणतात की वर्षातून ह्या ग्रंथाचे सात पारायण जर केले तर तुम्हाला कुठेही जायची गरज पडत नाही. सगळ्या अडीअडचणी, सगळे संकट तुमचे दूर होत असतात. महाराज कोणतेही अडीअडचणी तुमच्यावर येऊ देत नाही. त्याच्यामुळे हा पण ग्रंथ तुमच्याकडे पाहिजे. तर हा ग्रंथ आहे माझ्याकडे. त्याच्यानंतर आपण गुरुचरित्राचं पारायण करतो. तर गुरुचरित्राचं पारायण करत असताना आपण काय वाचतो सायंकाळच्या वेळेस, ते म्हणजे विष्णु सहस्त्रनाम. छोटासा ग्रंथ आहे पण हा सुद्धा इम्पॉर्टंट ग्रंथ आहे. ज्यांच्याकडे लक्ष्मी स्थिर राहत नाही किंवा ज्यांच्याकडे पैसा टिकून राहत नाही त्यांनी रोज याचं पठण नक्कीच केलं पाहिजे सायंकाळच्या वेळेस. याने काय होतं की आपल्या घरामध्ये भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होते आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीची सुद्धा. तर हा सुद्धा ग्रंथ माझ्याकडे आहे. म्हणजे गुरुचरित्र ज्यांच्याकडे आहे त्यांच्याकडे हा ग्रंथ असतोच. तर त्याच्यानंतर माझ्याकडे आहे ते म्हणजे भगवद्गीता, सार्थक श्रीमद भगवद्गीता. तर हा सुद्धा ग्रंथ माझ्याकडे आहे. तर हा ग्रंथ मी तर वाचलेला नाही आहे, पण यांनी वाचलेला आहे. सुरुवातीला यांनी वाचला होता ग्रंथ. तर हा सुद्धा ग्रंथ आहे, तर मी सुद्धा नक्की वाचेल याला. तर पण जे काही म्हणजे आपण नेहमी ग्रंथ वाचतो, नेहमी आपल्याला कामी पडतात, नेहमी त्या ग्रंथाची आपल्याला गरज पडते, ते ग्रंथ माझ्याकडे आहे. त्याच्यानंतर आहे नवनाथ चरित्र व कथा. नवनाथाचं चरित्र, त्यांची कथा याच्यामध्ये दिलेली आहे. आणि पूर्ण ग्रंथ हा मराठीमधून आहे, म्हणजे प्राकृतमधून आहे. वाचते वेळेस आपल्याला पूर्ण ग्रंथ हा समजतो. तर हा प्रंग ग्रंथ आहे माझ्याकडे. त्याच्यानंतर श्रीपाद त्याच्यानंतर श्री श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र हा सुद्धा ग्रंथ आहे. तर याचं पारायणसुद्धा मी केलेलं नाही आहे, यांनीच केलेलं आहे. हा सुद्धा एक हा सुद्धा ग्रंथ आहे माझ्याकडे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे, कारण आपण स्वामींचे सेवेकरी आहोत, स्वामी भक्त आहोत आपण, आपले गुरु स्वामी आहेत आणि त्यांची सेवा करणं आपलं कर्तव्य आहे. त्याच्यामुळं आपण रोज त्यांची सेवा ही केलीच पाहिजे, कारण आपलं योगक्षम ते चालवत असतात. आपण त्यांची सेवा जर केली तर त्याचीही गरज तुम्हाला पडणार नाही, जर तुम्ही स्वामींची स्वामींच्या सेवेमध्ये तुम्ही असाल तर. तर स्वामींचा सगळ्यात महत्त्वाचा ग्रंथ म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत. सगळ्यांकडे सगळ्यांकडे आहेच हा ग्रंथ, कोणीच असं नसेल की त्यांच्याकडे हा ग्रंथ नाही, कारण आपली ओळख आहे स्वामी सेवेची. तर हा ग्रंथ रोज आपण याचं बरेच जण पारायण करतात किंवा बरेच जण तीन अध्याय पण याचे रोज वाचतात, ज्यांना जशी जमेल तशी सेवा याची करत असतात. तर हा सुद्धा ग्रंथ माझ्याकडे आहे. तर हा नवीन आहे, कारण जुना खूप असा खराब झाला होता, त्याच्यामुळे आता नवीन घेतला हा. तर हा ग्रंथ पण आपल्याकडे आहे. तर याचं म्हणजे नुसते ग्रंथ आणायचे हौस म्हणून आणि घरात तशी ठेवून द्यायची असं करू नका, जास्तीत जास्त त्याची सेवा करायचा प्रयत्न करा. तर हा सुद्धा ग्रंथ माझ्याकडे आहे. त्याच्यानंतर बघा, ग्रंथ झाले, सेवा झाली, त्याच्यानंतर म्हणजे आपण म्हणतो ना की सगळं आपण सगळं काही करत असतो, पण आपली वास्तू नीट पाहिजे. आपल्या वास्तू बरोबर नसेल, म्हणजे किचनच्या जाग्यावर तुमचं देवघर असेल, देवघराच्या जागेवर तुमचं टॉयलेट बाथरूम असेल, किंवा जिथे घरातला कर्ता पुरुष आहे त्याच्या बेडरूमच्या जाग्यावर तुमचे मुलं झोपत असतील, किंवा असं वास्तूनुसार तुमची वास्तूनुसार तुमचं घर नसेल तर त्या घरामध्ये अनेक साऱ्या अशा समस्या असतात, अनेक सारे प्रॉब्लेम असतात. मग तुम्ही किती सेवा केली त्या घरामध्ये, किती पारायणं केले तरीही तुम्हाला फरक पडत नाही, कारण वास्तू ही आपलं संरक्षण करत असते आणि तीच जर बरोबर नसेल तर मग तुम्हीसुद्धा सुखी राहू शकत नाही. तर हा ग्रंथ खूप दिवसापूर्वी यांनी आणला होता, केंद्रातूनच घेतला होता. तर ज्ञानदान भाग तीनचा हा ग्रंथ आहे आणि याच्यामध्ये काय आहे की याच्यामध्ये पूर्ण वास्तू कशी असावी, वास्तूनुसार घर कसं असावं, कोणत्या दिशेला काय पाहिजे, म्हणजे वास्तूमध्ये जे काही बारीक बारीक गोष्टी असतात ज्यांच्याकडे आपलं लक्षसुद्धा जात नाही, त्या गोष्टी याच्यामध्ये दिलेल्या आहेत. किती बाय कितीचं घर असेल तर कशी वास्तू बांधायची, म्हणजे टोटल म्हणजे शून्यातून सुरुवात आपण वास्तूपासून करतो, शून्यातून सुरुवात याच्यामध्ये दिलेली आहे.
सगळं दिलेलं आहे. म्हणजे तुम्हाला कोणाला म्हणजे तुम्ही नवीन घर बांधताय, तुम्हाला कोणाला काही विचारायची गरज नाही, याच्यामध्ये सगळं दिलेलं आहे. घरामध्ये कलर कसा द्यायचा, बेडरूममध्ये कसा कलर पाहिजे, किचनमध्ये कोणता पाहिजे, हॉलमध्ये कोणता पाहिजे किंवा मुलांच्या बेडरूममध्ये कोणता कलर कलर पाहिजे, बाहेरून कोणता कलर पाहिजे, म्हणजे मी म्हणते ना बारीक ना बारीक गोष्टी ह्या ग्रंथामध्ये दिलेल्या आहेत. तर असे ज्ञानदान भाग तीनचा हा तीन हा ग्रंथ आहे. तर एक दोन चार असे पण ग्रंथ आहेत. तर त्याच्यामध्ये वेगवेगळी माहिती आहे. तर याच्यामध्ये वास्तूची माहिती आहे, त्याच्यामुळं वास्तू ही सगळ्यात इम्पॉर्टंट असते. चांगल्या चांगल्या लोकंसुद्धा म्हणजे खचून जातात त्यांची वास्तू जर बरोबर नसेल तर. तर माणूस म्हणतो ना की वर गेलेला पण कसा खाली येतो हे कळत नाही. त्याच्यामुळे वास्तू महत् वास्तू आपली वास्तूनुसार असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर म्हणजे नंतर मग बाकीच्या गोष्टी आल्या. तर याच्यामध्ये सगळी माहिती आहे. तुम्हाला जर तुमचं घर बांधायचं असेल किंवा तुमचं घर वास्तूनुसार नसेल, तुम्हाला काही चेंज त्याच्यामध्ये करायचा असेल तर हा केंद्रामार्फत ग्रंथ कुठेही मिळून जातो, हा आणायचा. त्याच्यामध्ये पूर्ण डिटेल माहिती आहे, तर त्याच्यातून वाचून तुम्ही तुमच्या वास्तूला नीट करू शकता. तर हा सुद्धा ग्रंथ माझ्याकडे आहे. तर आमचं घर बांधते वेळेस पण आम्ही याच्यातून बरंचसं काही गोष्टी केलेल्या आहेत, म्हणजे बऱ्याचशा म्हणजे सगळं जो जे काही आहे याच्यातूनच बघून आम्ही केलेलं आहे. तर हा पण ग्रंथ तुमच्याकडे पाहिजेच. त्याच्यानंतर आता हे सगळे जे काही ग्रंथ आहेत तुम्हाला मी दाखवले, सगळ्या ग्रंथाची माहितीसुद्धा दिली, कोणता ग्रंथाची काय काय आपल्याला त्याचा त्याच्यातून फायदा होतो किंवा कोणकोणत्या ग्रंथाची कधी सेवा करायची. इतके ग्रंथ आहेत माझ्याकडे. आणि जास्त करून कोणत्या ग्रंथाची म्हणजे तसं सगळ्याच ग्रंथाची मी सेवा करते. फक्त हे दोन तीन जे ग्रंथ आहेत त्याची सेवा मा मी म्हणजे केली नाही अजून मी, तर आता इथून पुढे करेलच. कारण असं वाटतं माझ्याकडे जे म्हणजे महत्त्वाचे ग्रंथ आपल्याला पाहिजे तेवढे तर आहेतच आणि त्याची सेवासुद्धा आम्ही करतो. मी असे हे ग्रंथ तुमच्याकडे सर नसतील तर नक्कीच आणून घ्या, कारण घरामध्ये ग्रंथ असेल तर आपण त्याची सेवा करतो, त्याची पूजा आपण करत असतो. आणि वेगवेगळ्या समस्यावर वेगवेगळे ग्रंथ आहे आणि त्याची सेवा आपण केली तर आपल्या अड अडीअडचणी नक्कीच दूर होतात. सेवा करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.